हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, रानमेवा जसे की बोरं, पेरू अशा प्रकारची वेगवेगळी फळे हिवाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मिळतात. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण कोथिंबिरीचे मुटके कसे बनवायचे ते पुढे पाहणार आहोत. जर तुम्हाला कोथिंबिरीची मुटके करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा. अशा पद्धतीने बनवलेले मुटके खाण्यासाठी खूप छान लागतात आणि तसेच आपल्या शरीरासाठी पोषक असतात. ही आहे बाजारातून आणलेली कोथिंबिरीची जुडी. आपण प्रथम कोथिंबीर कशी निवडायची ते पाहू. कोथिंबिरीतील एक एक कोथिंबिरीची काडी घ्यावी आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी कोथिंबिरीची पानं व्यवस्थित पाहून कोथिंबीर निवडून घ्यावी. कोथिंबिरीच्या पानांवर बारीक किडे अळ्या असण्याची शक्यता असते, म्हणून कोथिंबिरीची पाने दोन्ही बाजूनी व्यवस्थित पाहावेत आणि कोथिंबीर व्यवस्थित अशी निवडून घ्यावी. पूर्ण कोथिंबीर निवडून झालेली आहे. निवडून घेतलेली कोथिंबीर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन स्वच्छ दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यावी. कोथिंबीर व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारच्या चाळणीमध्ये कोथिंबीर नितळण्यासाठी ठेवावी. कोथिंबीर स्वच्छ धुवून व्यवस्थित नितळून घेतल्यानंतर सुरीच्या सहाय्याने कोथिंबीर कट करून घ्यावी. पूर्ण कोथिंबीर कट करून घेतल्यानंतर कोथिंबीरीचे मुटके बनवावेत. कोथिंबीरीचे मुटके गरम गरम खाण्यासाठी खूप छान लागतात. कोथिंबीर निवडून कट करून झालेली आहे. आता आपण या कोथिंबीरीचे मुटके बनवून घेऊ. मुटके बनवण्यासाठी मोठ्या ताटामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर टाकावी. कोथिंबीर टाकली की लगेच अर्धा तास भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ, मोड आलेले मूग, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, गव्हाचे पीठ, चवीप्रमाणे मीठ, जिरी एक चमचा, दीड चमचा लाल तिखट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तिखट मीठ आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त वापरू शकतो. तिखट मीठ पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट असं व्यवस्थित मळून घ्यावे. पीठ व्यवस्थित मळून घेतलं की चाळणीला तेल लावावे. चाळणीला व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर मुटके तयार करून घ्यावेत. मळून घेतलेल्या पिठापैकी थोडं पीठ घ्यावे आणि अशा पद्धतीने पिठाचे मुटके तयार करावेत. सर्व मुटके बनवून तयार आहेत. आपण हे मुटके चाळणीमध्ये ठेवून उकडून घेऊ. पूर्ण मुटके चाळणीमध्ये ठेवून झालेले आहेत. आता ही चाळणी आपण मुटके उकडण्यासाठी पातेल्यावर ठेवू. मुटके तयार होईपर्यंत पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. मुटक्यासाठी पाणी जे आपण पातेल्यामध्ये ठेवलं आहे ते उकळून तयार आहे. आता आपण मुटके तयार केलेली चाळणी पातेल्यावर ठेवू आणि पातेल्यावर झाकण ठेवून मुटके उकडून घेऊ. पाणी उकळलेलं असल्यामुळे मुटके उकडण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
आता आपण झाकण काढून पाहू मुटके उकडले आहेत का ते. चाळणीवरील झाकण काढून घेतल्यानंतर हाताला थोडंसं थंड पाणी लावावे आणि मुटके उकडले का ते पाहावे. जर आपल्या हाताला पीठ नाही चिटकलं तर मुटके उकडले असे समजावे. हाताला पीठ चिटकत नाही म्हणजे आपले मुटके उकडून तयार आहेत. तयार झालेले मुटके एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत आणि तसेच मुटके गरम असतानाच खावेत. थंड झाल्यानंतर एवढी छान चव लागत नाही. आपल्या शरीरासाठी कोथिंबीर खाणे खूप महत्त्वाचे आहे. कोथिंबीरीमध्ये folate, vitamin K, fibre, calcium, लोह, व्हिटॅमिन सी असे अनेक प्रकारचे वेगवेगळे पोषक घटक असतात. कोथिंबीर खाल्ल्याने पचन सुधारते, त्वचा आरोग्य सुधारते आणि प्रतिकारशक्ती वाढते. कोथिंबीरीचं सेवन केल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन मिळते. कोथिंबीरीचे सेवन केल्यामुळे मेंदू, त्वचा आणि पाचक आरोग्यास प्रोत्साहन मिळते. जर आपण कोथिंबीर पाण्यामध्ये उकळून पिली तर किडनी शुद्ध होण्यास मदत होते. दररोज जर आपण कोथिंबीरीचं सेवन केलं तर आम्लपित्त, अपचन असा त्रास कमी होतो. पोटात गुबारा धरणे, मूळव्याध, अल्सर अशा प्रकारचे विकार कमी होतात. कोथिंबीरीच्या सेवनाने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलचे वाढलेले प्रमाण कमी होण्यास मदत होते. तसेच डोळ्यांच्या आरोग्यास कोथिंबीरीचे सेवन करणे आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे विचार केला तर कोथिंबीर खाणे आरोग्यदायी आहे. आपण ज्या त्या सीझनमध्ये ती ती फळे किंवा भाज्या खायला पाहिजेत. आपल्या शरीरासाठी हिरव्या पालेभाज्या खाणे खूपच आवश्यक आहे, कारण प्रत्येक भाजीमधून आपल्या शरीरासाठी काहीतरी पोषक घटक भेटत असतात, म्हणून हिरव्या पालेभाज्या खाणं आवश्यक आहे. जर तुम्हाला मुटके करण्याची पद्धत आणि कोथिंबीर खाण्याचे फायदे आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.